आषाढी वारी 2024 अंतर्गत जिल्हा परिषद सोलापूर आणि पाणीपुरवठा स्वच्छता विभाग यांच्यामार्फत 3925 फिरते शौचालय हे पुरवण्यात येत आहेत. या अंतर्गत हे शौचालय हे 10 मानाच्या पालख्यांना पुरवण्यात येणार आहे. 10 मानाच्या पालख्या ह्या विविध ठिकाणी मुक्कामास असतात. त्या मुक्कामाच्या ठिकाणी ही शौचालयाची व्यवस्था करण्यात येणार आहे. या शौचालय व्यवस्थेमध्ये प्रत्येक 25 मागं एक कर्मचारी हा शौचालय साफसफाईसाठी, तर याशिवाय जेटिंग मशीन, सक्शन मशीन आणि पाण्याचे जे ड्रम आहेत हे प्लस 100 स्वच्छता कर्मचारी हे त्यांच्यासोबत असणार आहे. जास्तीत जास्त प्रमाणात ही वारी ही निर्मल कशी राहील या संदर्भात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सूचना दिलेल्या आहेत. कुठेही वारी चालू असताना कुठेही प्लास्टिक अथवा कचरा होणार नाही या अनुषंगाने ग्रामपंचायत स्तरावरचं मनुष्यबळ तसेच इतर नोडल अधिकारी जिल्हा परिषद स्तरावरून देण्यात आलेले आहेत. हे अधिकारी आणि हे ग्रामपंचायत कर्मचारी हे वारीच्या अंतर्गत होणारा कचरा साफसफाई कशी करून घेता येईल या दृष्टीने नियोजन करणार आहेत आणि पूर्णतः ही वारी निर्मल कशी राहील या दृष्टीने या विभागामार्फत स्वच्छतेच्या अनुषंगाने प्लास्टिक संकलन केंद्र हे विविध ठिकाणी उपलब्ध करण्यात येणार आहेत. ते जवळपास 312 आहेत. तसेच ग्रामपंचायत स्तर मनुष्यबळ हे 813 मनुष्यबळ आपण उपलब्ध करून देत आहोत. याशिवाय संस्थेमार्फत येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्याच बरोबर आपले 300 स्वच्छता स्वयंसेवकही आपण नेमणूक करत आहोत. प्रयत्न चालू आहेत. धन्यवाद.